नमस्ते मी गणेश पवार आमच्या कापिल गावामध्ये बोगस मतदारासंदर्भात मी गेली सात दिवसापासून धरणे आंदोलन बसलेलो आहे यापूर्वी या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करावे या, करा या संदर्भात मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्या प्रेस कॉन्फरन्सच्या अनुषंगानं मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगितलं होतं की या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यासंदर्भात आम्हाला कोणतेही अधिकार नाहीत तसेच या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करायचे असतील तर तक्रारदार यांनी पोलीस स्टेशनला रिसरा अर्ज द्यावा व तिथे जाऊन गुन्हा दाखल करावा या अनुषंगानं मी या ठिकाणी नऊ दिवस अहमरण उपोषणा बसलो होतो त्यावेळी कराड शहर पोलीस स्टेशन यांना या लोकांच्या लो वरती गुन्हे दाखल करावे म्हणून रितसर अर्ज दिला होता त्या अर्जाच्या अनुषंगानं कराड शहर पोलीस स्टेशन यांनी मला एक पत्र दिलंय या पत्रामध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितले आहे कि या लोकांच्या वरती जे काही गुन्हे दाखल करायचे आहेत तसेच यांनी जे काही बनावट डॉक्युमेंट बनवलेले आहेत तर ही फसवणूक निवडणूक शाखेची व तिथल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे तरी त्या निवडणूक शाखेतील अधिकारी कर्मचारी यांनी रितसर आमच्याकडे येऊन तक्रारी अर्ज अथवा तक्रार दाखल करावी त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू तरी तुमचा जो आमच्याकडे अर्ज आलेला आहे तो अर्ज आम्ही त्या कार्यालयाला वर्ग करीत का आहे असं रितसर त्यांनी मला लेखी व तोंडी सांगितलेलं आहे तरी प्रांत अधिकारी हे सांगत आहेत की तिथे जाऊन गुन्हे दाखल करा आणि पोलीस स्टेशन सांगत आहे की तो त्यांचा विषय आहे त्यांनी आमच्या ड्रेस तक्रार दाखल करावी म्हणजे हा जो या ना त्या कार्यालयात त्या नाही या कार्यालयात जो उडवा उडवीचा कागद केला जातोय किंवा जी चर्चा केली जाते त्यात तुला आशीर्वादाने केली जाते याबाबत या सर्वांची चौकशी होणे आवश्यक आहे तरी या लोकांच्या वरती जोपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी या आंदोलना मागे हटणार नाही तसेच माझ्या नऊ दिवसाच्या अमरण उपोषणाच्या अनुषंगानं मला एक पत्र दिलं होत त्या पत्रामध्ये आम्ही योग्य ती कार्यवाही करू असा शब्द देऊन असं लेखी पत्र मला दिलं होत त्या पत्रामध्ये कुठेही या लोकांची नावे कमी करावी असा संदर्भातला कुठेही उल्लेख नव्हता याबाबत मी जे आता धरणे आंदोलनाला बसलो आहे यावेळी मी प्रांताधिकारी यांना व जिल्हाधिकारी यांना रिक्सर पत्रव्यवहार केला होता व या लोकांच्या वरती गुन्हा दाखल करावा हे सांगितलं होत त्या पत्राला प्रांताधिकारी यांनी उत्तर दिलं आहे कि तुम्ही आमच्या कार्यालयाची आमच्या कार्यालया जाणून बुजून त्रास देत आहात अशी आमची धारणा झाली असून तुम्ही योग्य त्या न्यायात मागावी तरी आपला अर्ज निकाली काढण्यात येत आहे असं लेखी उत्तर त्यांनी मला दिलं आहे परंतु मी त्यांच्यावरती व अव्वल युवराज पाटील व या लोकांच्या वरती कारवाई व्हावी म्हणून जिल्हाधिकारी व उपविभागीय आयुक्त पुणे यांना रितसर तक्रार अर्ज दिलेले आहेत जोपर्यंत यांच्यावरती योग्य ती कारवाई होणार नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही तसेच माझ्या कोचनाच्या अनुषंगानं प्रांत अधिकारी यांनी या लोकांची सुनावणी घेतली होती त्या सुनावणीमध्ये या लोकांची नावे कमी करण्यासंदर्भातले आदेश झालेले आहेत परंतु जी जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदार यादी जी आता प्रसिद्ध झालेली आहे त्या मतदार यादीमध्येही आता या लोकांची नावे दिसून येत आहेत जर या लोकांची मतदार यादीत नावे असतील तर त्यांना मतदार करण्यापासून कोणी अडवू शकणार नाही मग प्रांत अधिकारी यांनी दिलेले आदेश कुठल्या आधारावरती दिले जर या लोकांची नावे कमी होणार नव्हती तर हे आदेश कशासाठी दिलेत व का दिले व फक्त दाखवायचं एक आणि करायचं एक हे उद्योग चालवत का निवडणूक शकेचे याबाबत रित सर या गोष्टीची सर्वाची चौकशी होणं आवश्यक आहे म्हणून मी जे धरणे आंदोलन धरलेलं आहे ते आंदोलन मी अजून तीव्र करणार आहे कराड तालुक्यातील गावामध्ये ते दोन हजार चोवीस सावीस ज्या विधानसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनच्या वेळी जे बोगस मतदान झालं त्या बोगस मतदानावरती आवाज उठवण्यासाठी कापिलगावच्या रवासी गणेश पवार हे पुढे आले गणेश पवार हे गेल्या आठ दिवसापासून तहसीलदार कार्यालयासोबत घरी लावून बसले मात्र ज्या अधिकाऱ्यांनी हे केलं किंवा त्यांना गाठलं अशा अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करावी यासाठी ते गेल्या आठ दिवसापासून या धरणे आंदोलन बसले मात्र त्यांच्या धरणे आंदोलनाकडे कुठलाही अधिकारी याकडे आज ताकद तरी करा नाहीये भारत सेनेसाठी कराड